नमस्कार श्रोते मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Ferache gane. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. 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 जाऊन सांग माझ्या बाबांना मी खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या बाबांना मी खुशाल हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. जाऊन सांग माझ्या आईला मी खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या आईला मी खुशाल हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. जाऊन सांग माझ्या ताईला मी खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या ताईला मी खुशाल हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. जाऊन सांग माझ्या दादाला मी खुशाल हाय. जाऊन सांग माझ्या दादाला मी खुशाल हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय. चिव चिव करते चिमणी चिमणी उडत जाय. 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 धन्यवाद. मी म्हणलेलं गीत तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.